नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आत्ताच एक छानसा निकाल लागला. rashtrawadi काँग्रेसचं नाव आणि चिन्ह हे अजितदादा गटाला दिलं गेलं. राजकारण कसं फिरतंय बघा. ज्या ठाकरे घराण्यानं शिवसेनेची स्थापना केली आणि sharad pawar बुजुर्गांनी rashtrawadi काँग्रेसची स्थापना केली, ह्या दोन्हीकडं स्वतःचं पक्ष आणि स्वतःचं चिन्ह राहिलेलं नाही. त्यांचे चेले किंवा शिष्य ते घेऊन गेले. तर ही पार्श्वभूमी. आणि आता एका माझी छोटीशी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे, सत्तेची हौस फिटली, नामोनिशाणी मिटली. सत्तेची हौस फिटली, नामोनिशाणी मिटली. युतीला बहुमत असताना उद्धवला बाजूला काढलं. युतीला बहुमत असताना उद्धवला बाजूला काढलं. अकेला क्या करेगा, देवाभाऊला एकाकी पाडलं. अनैसर्गिक आघाडी करून गद्दारीची सीमा गाठली. कशी जिरवली म्हणत ताईंनी तर मिठाई वाटली. एकनाथा पाठोपाठ अजितदादाही वरचढ ठरले. एकनाथा पाठोपाठ अजितदादाही वरचढ ठरले. मातोश्रीनंतर सिल्व्हर ओकचे 100 गुन्हे भरले. कुणी स्वतःच्या पक्षालाच नडलं, कुणी एकटंच सडलं, कुणी आयोगापुढं रडलं, सरते शेवटी तोंडावर पडलं. नाव गेलं, चिन्ह गेलं, गद्दारीला उघडं पडावं लागलं. नाव गेलं, चिन्ह गेलं, गद्दारीला उघडं पडावं लागलं. उद्धवच्या गळ्यात गळा मुसू मुसू रडावं लागलं. बारामतीचं राजकारण विश्वासघात गद्दारी कसली? बारामतीचं राजकारण विश्वासघात गद्दारी कसली? अकेल्याची ताकद दिसली, नामो निशाणी पुसली. तर मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रमंडळींना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.